श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टीचा विचार करणार आहोत ज्याला मृत्यूचिन्ह असं म्हणतात, ज्याला मरणापूर्वी मरण किती दिवसावरती येणार आहे त्याची लक्षणं जी आहेत ना, त्या लक्षणांचा विचार करणार आहोत. गरुड पुराणाच्या अनुसारही मरण्यापूर्वी मरणाऱ्या जीवाच्या शरीरावरती कोणकोणती लक्षणं दिसून येतात त्याचाही विचार आपण करूयात. आणि त्यापूर्वी संत प्रमाणाच्या अनुसार संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणण्यानुसार किंवा एखादा जीव केवळ सातच दिवसामध्ये मरणारा असेल तर त्याच्या शरीरामध्ये काय काय बदल घडतात, किंवा आजच्या आजच एखाद्याचा जर कार्यक्रम आटपणारा असेल तर त्याला काही चिन्ह दिसून येतात, या प्रत्येक गोष्टीचा विचार संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला आहे. पहा, दोन्ही बोटं कानामध्ये घालून गच्च दाबायची आणि दाबल्यानंतर कानातला तो विशिष्ट प्रकारचा ध्वनी ज्याला अनाहत नाद असंही म्हणता येईल. संत श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कानी घालून या बोट नाद जे पहावे, न दिसता जाणावे नऊ दिवस. कानामध्ये बोट घालून नाद ऐकायचा आणि जर ऐकू येत नसेल तो नाद तर समजून घ्यायचं आपल्या आयुष्यातले आता केवळ नऊच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. किती दिवस? केवळ नऊ दिवस शिल्लक राहिलेले आहेत. हे अगदी डोळे झाकून समजून घ्यायचं. एखाद्याच्या जीवनामध्ये केवळ सातच दिवस शिल्लक राहिलेली आहेत, सातच दिवस शिल्लक राहिलेली आहेत. आपल्या दोन्ही डोळ्यांनी वरती डोळे करून पाहायचं, जर भुवया दिसत असतील काही चिंता नाहीये, पण जर भुवया दिसत नसतील तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भुवया पाहता न दिसती जाना, आयुष्याची गणना सात दिवस. एखादा जीव जर आजच्या आजच मरणारा असेल तर ते कसं ओळखायचं? संत श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आपल्या दोन्ही डोळ्यांनी मित्रांनो एकाग्र दृष्टी करायची, म्हणजेच या नाकाच्या सेंड्यावरती दोन्ही डोळ्याची दृष्टी आणायची. जर आम्हाला डोळ्यांनी नाकाचा सेंडा दिसत नसेल ना तर अगदी डोळे झाकून समजून घ्यायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी तेची दिनी म्हणा राम राम, तो दिवस तुमच्या जीवनातला शेवट असेल. कसं पाहायचं? असं हे नासाग्रावरती माझं तरी दिसतंय बरं का, आजच्या दिवसासाठी तरी निश्चिंत आहे. <laughs> आता आपण गरुड पुराण काय म्हणतंय ते पाहूया मित्रांनो. मरणापूर्वी शरीरावरती काही ना काहीतरी लक्षणं दिसून येतात असं गरुड पुराणाचं म्हणणं आहे. मग ती लक्षणं कोणकोणती आहेत? गरुड पुराणाच्या अनुसार आपण जर विचार करायचा झाला तर पहिलं लक्षण पहा, गरुड पुराण असं म्हणतं, जो जीव मरणारा आहे, ज्याचा मृत्यू जवळ आलेला आहे ना, त्या मरणासन्न झालेल्या जीवाच्या जीवनामध्ये त्याचं मन अतिशय शांत होऊन जातं म्हणतात पहा. जसं की आतमध्ये बसून कोणीतरी त्याला समजावून सांगत असतं, बाबा या सर्व संसारिक वासनांपासून तू आता आवर्त घे, पुढल्या प्रवासासाठी आपल्याला निघायचंय. हा, हे सांगणारा कोण असतो तर गरुड पुराण म्हणतं त्याच्या शरीरामध्ये असलेला जो आत्मा आहे ना, तो जीवात्मा त्याच्या मनाला समजावून सांगत असतो आणि मन शांत करण्याचं काम करत असतो. मृत्यूचं दुसरं लक्षण त्याचा विचार करूया. गरुड पुराण असं म्हणतं, जो जीव मरणारा आहे ना, त्या मरणाऱ्या जीवाला त्याच्या जीवनामध्ये घडलेल्या पूर्वीच्या ज्या घटना आहेत ना, त्या घटना सतत आठवत राहतात. हा, अशा पद्धतीने घडलेलं होतं, पूर्वी ते झालेलं होतं, लहानपणी असं घडलेलं होतं. या गोष्टी का आठवतात मित्रांनो? तर गरुड पुराण असं म्हणतं, त्याच्या शरीरातून आत्मा जेव्हा प्रवासाला निघतो ना, तेव्हा प्रवासाला निघत असताना आजपर्यंत त्या शरीरामध्ये काय काय घटना घडल्या त्याचं एकदा जीवन दर्शन, संपूर्ण जीवनाचं दर्शन आत्मा त्या मनाला करवत असतो. म्हणून त्या मरणाऱ्या जीवाच्या जीवनामध्ये त्याच्या पूर्वीच्या घटना त्याला सतत आठवत राहतात असं गरुड पुराण म्हणतं बरं का. मित्रांनो, मरणाऱ्या जीवाच्या जीवनामधलं तिसरं लक्षण गरुड पुराणाच्या अनुसार, जो जीव मरणारा आहे ना, त्याच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विचित्र विचित्र स्वप्न त्याला अचानक पडायला सुरुवात होतात. जसं की अचानक मरून गेलेल्या पूर्वजांचं दर्शन त्याला स्वप्नामध्ये व्हायला सुरुवात होतं, किंवा नदी काठावरती सर्व त्याचे सोयरे धायरे जमलेले आहेत, किंवा पूर्वजांचं दर्शन नदी काठावरती त्याला व्हायला सुरुवात होतं. गरुड पुराण म्हणतं अशा प्रकारची स्वप्न पडणं म्हणजे त्याच्या जीवनामध्ये त्याचा मृत्यू जवळ आलेला आहे हे त्याची लक्षणं आहेत. मित्रांनो, आता मरणाच्या पूर्वीचं चौथं लक्षण जे गरुड पुराण सांगतं त्याचा विचार करूयात. असं म्हणतात, जो मरणारा जीव आहे त्या मरणाऱ्या जीवाला वेगवेगळ्या प्रकारची दृश्य दिसायला सुरुवात होतात. जसं की कोणीतरी त्याच्याजवळ येऊन थांबलेलं आहे, हा कोणीतरी त्याला धरून ओढतंय, किंवा अशी विचित्र विचित्र दृश्य त्याला दिसायला सुरुवात होतात. जसं की एखाद्या रूममध्ये झोपलेला आहे, पण रूममध्ये झोपलेला असताना देखील, घरामध्ये झोपलेला असताना देखील तो सहजच म्हणतो, हे पक्षी का उडतायत, हा तिकडे मला कोणीतरी बोलवतंय. अशा प्रकारचं त्याचं विचित्र बडबड जी सुरू होते ना, ही मृत्यू येण्यापूर्वीची चिन्ह आहेत असं गरुड पुराण म्हणतं. ते आपल्यासाठी त्याचं ते बडबडणं थोडंसं विचित्र वाटू शकतं, पण गरुड पुराण म्हणतं त्या जीवाच्या जीवनामध्ये आता मृत्यू जवळ आलेला आहे आणि यमदर्शन त्याला घडतंय, म्हणून तो अशा प्रकारची बडबड करतोय असं गरुड पुराण म्हणतं. आता आपण त्याच्या सहाव्या लक्षणाचा विचार करूया. ज्याचं मरण जवळ आलेलं आहे ना मित्रांनो, तो जीव गरुड पुराण म्हणतं तो जीव अतिशय शांत होत असतो. त्याची प्रत्येक क्रिया शांत झालेली राहते, मन शांत होतं, स्वर शांत होत असतं, शरीराची हालचाल अतिशय शांत झालेली राहते. असं का होतं? कारण त्याचा जो जीवात्मा आहे ना, त्या जीवात्म्याने आता संकल्प केलेला असतो की इथला प्रवास आता पूर्ण झालेला आहे, पुढल्या प्रवासासाठी निघण्यासाठी त्या जीवात्म्याने त्याच्या शरीरालाही आता शांत केलेलं असतं. त्याच्या शरीराचे संकेत अशा पद्धतीने दाखवतात असं गरुड पुराण म्हणतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.